नमस्कार, अ, माझं नाव अमेय बुरबुल आहे आणि माझा प्रश्न असा आहे की भक्ती म्हणजे नक्की काय?
नमस्कार.
पूजा, अ, देवपूजा किंवा मंत्रजाप हे भक्ती देवाबद्दल का म्हणजे नक्की काय? आणि त्यात योग कुठे येतं? योग म्हणजे काय आणि याच्यात फरक काय?
आजकालच्या बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडलेला असतो की भक्ती म्हणजे काय, भक्त म्हणजे काय. भक्ती म्हणजे काय समजण्यासाठी पर्यंत भक्त म्हणजे काय समजून घ्यायला हवं, कारण भक्त करतो ती भक्ती. तर भक्त म्हणजे काय हा खूप म्हणजे माझ्या व्याख्या खूप वेगळ्या आहेत. अनेक ठिकाणी की पूजा करणं, उपवास करणं, देवाची आरा-, आराधना करणं, नाम जप करणं, त्याला नैवेद्य दाखवणं, हार वाहणं, फूल वाहणं, तीर्थयात्रेला जाणं, आरत्या करणं, दिवा ओवाळणं किंवा सतत कुठल्या ना कुठल्या तरी देवाच्या नावाच्या मंत्राचा जप करत राहणं, नाचू कीर्तनाचे रंगी, किंवा ते आहे ना की टाळ बोलायची पहिला नाच माझ्या संग, देवाजीच्या द्वारे आज पुरला अभंग वगैरे वगैरे. किंवा आपण जे आरत्या करतो, सुख करता दुःख करता, मोठ्या मोठ्या आले ते सगळे भक्ती किंवा ते सगळे करणारे भक्त असतात. गणेश भक्त लिहिलेलं असतं ना, गणेश भक्तों का स्वागत. बाहेर मोठे मोठे बॅनर लागलेले असतात राजकीय नेत्यांचे, गणेश भक्तों का स्वा-, स्वागत. मग ते भक्त म्हणजे काय? अर्थ इतका सोपा आणि सहज आहे. मी तुम्हाला दुसऱ्या शब्दाचा अर्थ विचारतो भक्त संबंध म्हणजे विभक्त म्हणजे काय? विभक्त म्हणजे काय? विभक्त म्हणजे काय? वेगळं राहणं, वेगळं असणं, दूर असणं. विभक्त म्हणजे वेगळं असणं, दूर असणं, जोडलेलं नसणं. मग भक्त म्हणजे काय? जोडलेलं असणं. That simple. जो जोडलेला आहे तो भक्त. आणि भक्तीचा अर्थ पण असाच बघता येईल की आपल्या शाळेमध्ये येते विभक्ती प्रत्यय. आपण शाळेत marathi व्याकरणामध्ये शिकले विभक्ती, विभक्ती प्रत्यय म्हणजे दोघांना वेगळं जे करतात तो विभक्ती, विभक्ती प्रत्यय. मग भक्ती म्हणजे काय? जे दोघांना जोडतात तो भक्ती. जो जोडलेला आहे, कुणाशी जोडलेला आहे तर परमचैतन्याशी, त्या परम अस्तित्वाशी, त्या परमेश्वर ज्याला आपण म्हणतो की ज्याला देव म्हणतो, ईश्वर म्हणतो, त्याच्याशी जो सतत जोडलेला आहे तो भक्त. बाकीचे सगळे विभक्त.
काय म्हटलं? जो जोडलेला आहे तो भक्त, बाकीचे विभक्त. ज्यावेळी तुम्ही परमेश्वराच्या जवळ असता, मनाने असाल किंवा कुठल्याही कारणामुळे तुम्ही त्या परमचैतन्याशी जोडून घेतलेलं असतं, त्याच्या जवळ असता, त्यावेळी तुम्ही भक्त असता. ज्यावेळी तुम्ही जोडलेले नसता त्यावेळी तुम्ही विभक्त असता. That's all. ते भक्त याचा अर्थ माझ्या दृष्टीने अतिशय सोपा आहे, जो जोडलेला आहे तो भक्त. आणि हीच गोष्ट योगाच्या बाबतीत पण म्हणता येईल. पण योग समजून घ्यायच्या आधी वियोग या शब्दाचा अर्थ समजून घ्या. वियोग म्हणजे काय? पुन्हा तेच, लांब असणं, दूर असणं, तो वियोग. मग योग म्हणजे काय? जवळ असणं, जोडलेलं असणं, ते प्राणायाम करणं, निरनिराळी आसनं करणं, हे म्हणजे योग नव्हे. हा, या सगळ्यांचा जोडून घ्यायला उपयोग होतो, फायदा होतो, पण याचा अर्थ नाही की ते म्हणजेच योग. योग म्हणजे योगी म्हणजे योगी कोणाला म्हणावं तर तो जोडलेला जो आहे तो. वियोगी कोण? जो जोडलेला नाही तो वियोगी. जो त्या परमचैतन्याशी जोडलेला आहे सतत तो भक्त, तो योगी. करेक्ट? आणि हे जोडून घेण्यासाठी जे काही तुम्ही करता, मग कोणी पूजेच्या माध्यमातून जोडून घेईल. नारदांनी नऊ प्रकार सांगितले भक्तीचे. कोणी श्रवणाच्या मार्गातून जोडून घेईल, कोणी स्मरणाच्या मार्गातून जोडून घेईल, कोणी आत्मनिवेदन करून त्याच्याशी जोडेल, कोणी त्याच्याशी संबंध जोडेल की तू माझा बाप आहेस किंवा माता आहेस, तू मेव माता पिता त्वमेव, असं सतत तशी आई वडिलांच्या नात्याने जोडून घेईल. मीरासारखी व्यक्ती प्रियकराच्या भावनेतून जोडून घेईल की तू माझा प्रियकर आहेस. राधाही तशीच जोडून घेईल. कोणी गुरु आणि शिष्य, तू माझा गुरु मी तुझा शिष्य या भावनेतून जोडून घेईल. कोणी तू परमशक्ती संपन्न परमेश्वर आणि मी अगदी अज्ञानी बालक या भावनेतून जोडून घेईल. कोणी त्याशी मैत्री करेल, अर्जुनासारखी सखा होईल, मैत्रीच्या भावनेतून जोडून घेईल की तू माझा मित्र आहेस. ह्या निराळ्या अवस्था आहेत. मग आत्मनिवेदन म्हणा, श्रवण, भक्ती, भजन, कीर्तन, ह्या सगळ्या जोडून घेण्याचे मार्ग आहेत. पण हे केल्यामुळे जोडता येईल का तर माहीत नाही. भजन करणारा माणूस जोडलेला असतो का? नाही माहीत. कीर्तन केलेला माणूस जोडणार असतो का? माहीत नाही. असेलही नसेलही. हे मार्ग आहेत फक्त. पण मूळ भक्त किंवा भक्ती म्हणजे काय? ज्याने जोडून घेतलेलं आहे की जो जोडलेला आहे तो भक्त, जो जोडलेला आहे तो योगी.